आज कळंब नगरपरिषदेचा निर्णयाचा दिवस. मतदानाची प्रक्रिया सुरू होणार असून प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार हेमंत ढोकले यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व मतदान केंद्रांवर पुरेशा सुरक्षा व्यवस्था, कर्मचाऱ्यांची नियुक्ती आणि आवश्यक तांत्रिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदारांच्या सोयीसाठी पिण्याच्या पाण्यापासून दिव्यांगांसाठी विशेष सुविधांपर्यंत सर्व तयारी करण्यात आली आहे. निर्विघ्न, शांततापूर्ण आणि पारदर्शक मतदानासाठी प्रशासन तयार आहे. चला तर पाहूयात कळंब नगरपरिषद निवडणुकीची तयारी.
कळंब नगर परिषद निवडणूक 2025ची मतदान प्रक्रिया उद्या होणार आहे. आज सर्व मतदान टीम्स या त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावरती गेलेल्या आहेत. 24 मतदान केंद्रावरती ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यासाठी प्रत्यक्ष मतदानासाठी 132 कर्मचारी आणि साहित्य जमा करण्यासाठी व रिपोर्टिंगसाठी 40 कर्मचारी, तसेच 68 पोलीस अंमलदार, 65 होमगार्ड, 6 पोलीस उपनिरीक्षक, 2 पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, 1 पोलीस निरीक्षक आणि 1 DYSP साहेब असा पोलीस बंदोबस्तही नेमण्यात आलेला आहे. प्रशासन उद्याच्या निवडणुकीसाठी सज्ज आहे. त्यानंतर परवा मतमोजणी होणार आहे, त्याचीही संपूर्ण तयारी झालेली आहे. मी या व्हिडिओद्वारे सर्व नागरिकांना किंवा सर्व मतदारांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करून या आपला लोकशाहीचा हक्क बजवावा.